नमस्कार मैत्रिणींनो, आज मार्गशीर्ष महिन्याची पहिली गुरुवारची पूजा आणि लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायला आज आपण बनवणार आहोत झटपट आणि पौष्टिक गुळाचा शिरा. हा शिरा इतका लुसलुशीत होतो की विचारू नका. चला तर मग सुरू करूया. शिऱ्याची चव वाढवण्यासाठी थोडे काजू बदाम तुकडे, 1 कप गूळ चिरलेलाही चालेल, 1 कप रवा, 1 वाटी साजूक तूप. जास्त नाही लागत, एकदम साधं सोपं सामान आहे जे सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतं. सगळ्यात आधी काय करायचं ते पाहूया. एका भांड्यात 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर आपण त्यामध्ये 1 वाटी दूधही घालणार आहे, त्यामुळे इनफ आहे एवढं. आता आपण यामध्ये गूळ घालून घ्यायचं. तुमचा चिरलेला असला तरीही तसा घातला तरीही चालतो तो. हे बघा, आपल्याला पाण्याचा पाक नाही बनवायचा, फक्त गूळ विरघळायला पाहिजे. पाणी गरम झालं की गूळ आपोआप विरघळतं. पाण्याला एक उकळी आली की गॅस बंद करा. जास्त उकळू नका, शिरा कडक होईल. हा गुळाचा गरम पाणी एका बाजूला ठेवून द्या. शिऱ्याचं अर्ध काम इथेच झालेलं आहे. इथे गॅस सुरू करून जाड बुडाची कढई ठेवून घ्यायची व त्यामध्ये आपलं साजूक तूप घालून घ्यायचं 1 वाटी. तूप छान वितळलं की त्यात टाका काजू आणि बदामाचे तुकडे. हे बघा, ड्रायफ्रुट्स छान सोनेरी झाले पाहिजेत, एकदम खुसखुशीत लागतात मग शिऱ्यात. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण यामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त रंग आला आहे. आता हे ड्रायफ्रुट्स एका वाटीत सगळे काढून घ्यायचे आणि त्याच तुपात टाका रवा. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, रवा एकदम मंद गॅसवर भाजायचा. आपल्याला शिरा पांढरा नाही तर पिवळा धमक हवाय ना, त्यासाठी हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा. आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं ते या भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचं. काळजी घ्या, गरम पाण्याची वाफ येते. आता त्यानंतर आपण बोललो होतो 1 कप दूध घालून घ्यायचं. थोडं थोडं घालत हलवून घ्यायचं. किती सुंदर रंग आलाय. केशर न घालता देखील आपला शिरा पिवळा धमक दिसायला लागला. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटे शिरा मंद आचेवर वाफेवर शिजवून घ्यायचा.
वा, काय मस्त वास येतोय. झाकण उघडून बघा, आपला शिरा छान फुललाय आणि एकदम दाणेदार झालाय. आता यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आणि आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. त्यानंतर आपण वरून 2 चमचे तूप घालून घ्यायचे, जेणेकरून चव इतकी छान लागते ना, अप्रतिम बनते. एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं.